काय हो माय, आज कोणी आलंही नाही, काहीच नाही. या बाई गेल्या वाटते बाई त्या गंगूच्या घरी. मग म्या म्हणलं ना माय शांतीले की चालली जाय सरकी शिदी घरी. कायच करू बाई आता, मी जाऊ कशी, बुड्याला सोडून जाता येत नाही माय. घरात एखादा पट्ट सट्टही दिसत नाही की विचारतो त्याला की कुठे गेल्या रे. सरी तिचा काही आवाज नाही येऊन राहिला घरून, काही इमलीचाही नाही. मी पाहिलं जसं खांडावून तर तेही नाही घरी. मला वाटते गेल्या बाई दोघे तिघे जणी गंगीच्या घरी. काय करा माय आता, भांडतात का काय करतात काय सांगा बाई व. हे तर माय बाई काय व माय, बुड्याला झोप लागली वाटते बाई. काय हो मला काही सोचूनच नाही राहिलं, काय करू आता.
<coughs> काही नको करू, बस जागेवर. काय हिंडून राहिली इकडल्या तिकडे, अन काही नाहीत करत ते का लहान लहान लेकरं आहेत का उपट पोरं आहेत पोट्टे चोट्टे की लाट्या काट्या करत बसतील तिकडे. काय काही नाही, गेली शिंदे shantabai घरी, बसली असती, ह्या वावरात गेले असतील नाही तर.
असं आता 3 वाजता वावरात जाणार आहे त्या नाही? तुम्हाला झोप नाही लागली का? नाही म्हणलं झोपच लागली का?
काही झोप नाही लागत मला, का 24 तास झोपूनच राहू का व? बस, काही विचार नको करू. <clears throat>
ओ my खोकला येते की काय? सकाळ बी ढास आली, आता ढास येऊन राहिली.
नाही नाही, ते केळाची फणी जराशी आंबटच होती जरा, आज हिवाच्यानं मला सैन्य झाली मला वाटते नाही.
तुम्हाला म्हणू ना त्या राजून आणली त्या वक्तीच म्हणू की राजू ले म्हटलं घेऊन जाय, इमली म्हणू की हे पाय घेऊन जाय, पोट खाता तू खाय. तरी दोघाही नेली नाही. काऊन केळं सही नाही झालं का?
नाही, जसं मला वाटतं हिवाचं जसं काय सांगावं, धास येऊन राहिली जशी <coughs> बोलता बोलता.
हा बाबा मी तुम्हाला हयत देतो. हा दूध आणू का आता शांतीच्या घरून? माय मी आता जाईन तर माय तुम्ही इकडे रिकामे कामं करसान.
नाही नाही, राहू दे, कोणी आलं गेलं तर पाठवतो. मग काय मी कुठे नाही का, मी कुठे जाऊ बापा, देवानं मला जागेवरच बसवलं, मी काय कुठे हिंडू व, हा? तूच ते कल्ला करत बुडा गेला कुठे गेला काय सांगा, जाऊन बसते जे आले येत नाही. काय देवानं तुला ऐकलं, जाग्यावरच बसवलं मला, कुठेच जाऊ नको लेका, बस जाग्यावर.
काय हो काही बोलता जी तुम्ही, मी का तसं म्हणू का माय? आ का माय काय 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 हे आहे का मला का असं लय बरं वाटू राहिलं का आता तुम्ही जागेवर आहात?
<coughs> तसं नाही म्हणत व, <laughs> मजा केली बस, हिंडू नको, पाय दुखतीन बस.
जाऊ द्या बाई, तुम्ही काही बोलता, दुसऱ्याच्या मनाचा विचार बी करत ना, काही म्हणत राहता. पा बरं आता ह्या पोरी बी पा बरं अतून गेल्या तर राग राग तव तव, आता काय माहित काय करतात काय नाही. चांगलं बरं शांतीले की उगाच नांदी नको लागू माय. हा? का भांडणं तंट्यानं कोणाचं का भलं झालं का म्हणून यायचं होईन. हा
ते काय आता, ते काय त्या गंगूबाई नाही असं करू नाही. हा उगाच कायले मी म्हणतो कोणाले असं काही कायले काय कोणाशी काही बोला, हा काय काम आहे?
ते तर बाई खरं ना, काय पिऊन आली काय माहित देवा करून. हिरा तिला चांगलं बोलताच येत नाही, कोणाच्या दिवशी चांगली बोलत नाही माय, कशीच बाई आहे आणि कायच हाय तिच्या तिलेच पट्टे माय बाई. आपल्याला आता त्या गंगारामच्या तोंडाच्या इकडे पाहून सारं मुख राहा लागते, त्या मंग्याच्या तोंडाच्या इकडे पाहा लागते. हा राती दिवसा धावून येतात, हा पैसा लता असो का करू सरणं असो, सबन आपलं करतात, आपल्याला मुखच राहा लागते. नाही तर त्या गंगूचं तर बाई खरं ना आपण तिच्या सावलीवर उभी राहत नाही हो माय, इतकी बाई आहे ते काय करावं आता.
का व ते या लेकराने आता हा दवाखान्याचा खर्च सांगला का तुले, किती आला व?
नाही जी, चांगलं नाही. म्या दिनूले म्हणलं का रे बाबू, लय लागले असतील बुड्याले पैसे, तर म्हणे हो आजी जाऊ दे, तुझी बचत होती तेवढे लावले म्हणे, असं म्हणे. आता माई खायची बचत बापा. हा, मग मंगेली विचारलं, म्हटलं का रे बाबू, किती लागले सांगतं खरी मला, तेवढं फक्त माहीत, कोणी विचारलं सवरलं तर तरी बी मंग्यानं नाही सांगलं. पण मी म्हणतो हे पा, 70-80 हजार लोक तर लागलेच असतील ना बघा, त्याचे उभार लागले असतील. आता 4-5 दिवस दवाखान्यात होतो, दवाखाना बी किती मोठा, सरकारी दवाखान्यात भरती करायला लागत होतं की नाही त्यानं. हा तो लागे परावेट देत नेलो आणि त्याचा खर्च, तो डॉक्टरचा ते काय माय फी आणि ते ते लागला नशीन मग खर्च. मग का हो आता आपण कोणत्या तोंडानं त्याले देता का कसं करता काही कळतच नाही. मला काय वाटते व, ह्या आपली जागा आहे की नाही एवढी, हा हे त्याले म्हणा ई का अन घेऊन घ्या त्याचे पैसे, अर्धे तो घेईन अर्धे तो घेईन, आहे की नाही. आता आहेच काय आपल्याजवळ दुसरं की त्याचे पैसे फेडा? हा.
जागा हो लेक, पण आपण कुठे राहशील व मग? हा आता जागा इकली तर इकत घेणारा राहू देईन का आपल्याले?
तोच तर विचार करून राहिली जी मी. आ असा कोण भेटीन का की बापा मरे लोक राहू देजो आम्हाले, एवढ्यात नाही पण एखादं एखादं कुळाचं झोपडं तरी काढून राहू देजो. आ तोंड लपवायले जागा पाहिजे ना राती निजाले. आ पण आता पैसे फेडाव तर कसे फेडाव त्याचे? का निरा निरा उलसक तिलसक असलं तर त्या बी हसून म्हणतात राहू द्या राहू द्या. हं? पण आता एवढा मोठा दवाखान्याचा खर्च, ह्या गोळ्या, हा आता आता का थोडा होत असेल का? आणि आपण बेसरमासारखा त्याच्या जोडून घेतच राहू का निरा, आपल्याजवळ हाय काय त्याले द्यायला सांगा बरं. हा म्हणून मी विचार केला जी, दिनुले म्हणतो की हे जागेसाठी गिराईक पाय आणि विकून टाक. हा उरले पैसे आम्हाला देऊन दे बाबा, खर्च पाण्याला कामात पडतात नाही जी. पण रायाचं मनसान तर लय मोठी दुनिया आहे, आ कुठे राहायला जाते आता का ते बेसरमासारखे राहतात आणि त्याचंच खाता का? आ काही शोभणार नाही ना आपल्याला, त्याले बी संसार आहे, लेकरं आहेत, बाकरं आहे, त्याचा बी खर्च पाणी आहे. आ आपण कितीकच दिवस त्याच्यावर बोज राहावं मला असं वाटते नाही.
नाही नाही, काही ना काही तोडगा काढा लागेल. अव जागा इकशीन तर लय दर दर भटका लागेल आपल्याले. कोणाच्या याच्यात राहशील मग? आपलं का असं आहे का की अमका का डमका का चुलत का उलत का काहीच नाही ना कोणी. हा की त्याच्यात कसं बी कसं बी राहिलो असतो. आणि पण आपलं तर सारं देवानं निरा फाटकच करून ठेवलं. तू काय करतो? हा नाही तर मग असं कर ना, आपला महिना येते की नाही निराधाराचा, हा त्यातला महिना देणं सुरू कर हा. दोघायली बी जसा जसा होईन तसं तसं फेटीन.
हो त्या निराधाराच्या महिन्यातले का 200-200 रुपये देता का त्याले? हा 200-200 काय का आपलं आयुष्य बी राहिलं नाही ना एवढं की त्याची एवढी मोठी रक्कम आपण चुकू शकू. हा अन काय करा काही कळतच नाही जी मले. पर या लेकराला म्हणतो एवढाला खर्च नका करू बापा आमच्यासाठी, तर ऐकतही नाही. फळं आणतात, दूध आणतात. आता फुकट येते का ते? आ ते जरी आणतात त्याच्यात दया माया पोटी, पण आपल्याला सरम लागते ना, मला सरम लागते जी. आ अर्धाला किलो न किलो किलो शेप आणते तो दिनो, सस्ते आहेत का ते? आ त्याला म्हणतो बापा घे ना तुझ्या घरी ने ना हे अर्धे. नाही म्हणते राहू दे आजी तू खाजो उरले तर. आपल्याला बेसरमासारखे खाणं पोट शोभते का? हा आपली ऐपत नाही ना शेप खायची ना, आपण लोकांच्या माथं काऊन खा? किती जरी ते आपल्याला आपलं आपलं करतात तरी त्याला त्याचा खर्च पाणी नाही का? हा त्याचा संसार नाही का?
नाही हो, ते तर बराबरच आहे. मी काय म्हणतो, मला आता बरं वाटते जसं त्या त्या टिनूले बी सांग, मंग्याला बी सांग म्हणा त्या गोळ्या गिया डॉक्टरला विचार बंद केला तर चालते का बरं, तेवढा खर्च कमी होऊन जाते. आणि पोट्टेले सांगतो, हा बा पोट्टेले सांगून दे म्हणा बुड्याले खोकला आला म्हणा, कोणतं फळं गिळं काही आणू नका, ते बुड्याले सैन्य होऊन राहिलं म्हणा. हा असं म्हण, असं म्हणलं की मग ते आणणार नाहीत. असं नको म्हणू आम्ही खात नाही पैशासाठी, मग ते ऐकणार नाहीत. बुड्याला सैनच नाही झाले म्हणा, खोकला आला. हा असं सांग, मग फळं गिळं बंद होते. बोजे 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 एक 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 बंद करून टाकू आपण, त्याचा बी खर्च कमी होते ना.
हो तसं चालते, पण का व आता तुम्हाला भाकर नाही जात लय मोठी, ते फळंमळं खाता तर तेवढा तरी अंगात तणाना राहते, मग तो बी नाही खासान तर मग अजून लय थकसान ना. मेली आशा बी लय हाय व स्वार्थही लय हाय, काय सांगू, हा मन लय स्वार्थी हाय, काही समजत नाही. देव बी आपलीच परीक्षा घेते. हा काही समजत नाही, चालतं बोलतं घेऊन जाय म्हणा बापा, काही कोणावर बोज नाही ना, काही कोणाले काहीच हे नाही.
पण हे पाय तुला सांगतो, तू जाय पहिले का मी जाय? मी जाईन मागं तर मी समजा येईन करून, पण मी जर गेलो आणि तू जर मागं राहिली तर हे जागा दिनूच्या आणि मंग्याच्या नावानं करजो, त्या दोघायला देऊन देजो हे जागा. हा नाही तर त्याला म्हणा का आणि समदे जण याचे पैसे वाटून घ्या, कारण आपल्याला राजू बी तेवढा जवळचा आहे. हा इमलीले पोरग नाही का रामा, हा तू बी आपलाच नातू होय. हा ततून नाही तर सरिताचे लेकरं, हा मनकरणाचं लेकरू समजे आपलेच होयत. मग असं म्हणतो, नाही तर त्या दोघाईले दिलं तर या बाकीचे असं ना वाटाव की आम्हाला नाही दिलं बुड्यानं. हा तर असं करजो, हे जागा आता जिथे पण एक जो आणि याचे जेवढे पैसे होतील ना जेवढे जेवढे भातक्यासारखे समजे इले देजो. हा एवढं करजो मगच येजो. काय सांगलं म्या? <coughs>
काय जी काही बोलता तुम्ही, जाता मले का माग काय काय ठेवता पाप भरेले? तुमच्या पहिले मले जाऊ द्या सौभाग्याचं लेणं घेऊन, अति का बसू का मी? आ असं नका म्हणू बापा, मले तुमच्या खांद्यावर ने जा, मग तुम्ही ये जा. बोलू नको रे बापा, बोलू नको, मा डोकसं नको खाऊ, लय डोकसं भनकलं मला तसंच तर.
काय भनकलं भनकलं करता बरी, काय धंदे करत राहतं, तुला धंदा काही नाही, मग फराळाचे भांडणं आणतं, लय शोभते काय, लय बरं वाटते काय? काय म्हणत असेल सारे गाव हसून राहिलं.
असं म्हणजे तुला गाव भाषेचं पडलं पण मायचं नाही पडलं. हा लय पारणे पडले रे बाबू रे, लय पारणे पडले. साऱ्या गावाची तुला काळजी आहे पण मायची काळजी नाही. याच्यासाठी जन्म दिलता का तुले?
बस झालं, एक नंबर चुप. शिल्लक बडबड बडबड करत राहते. काय चुकीचं बोलून राहिला होतो? बरोबर बोललं त्यांना. लय उपकार केले त्याच्यावर, त्या जन्म दिला त्याले. हमेशा पाहिलं तुले जन्म दिला, जन्म दिला, लय उपकार केले तुया. आमच्या नशिबात आली, आमच्या घरात आली, चांगला आहे. साऱ्या येशीवर नाही आमच्या घराचे झेंडे.
काय करा बापा, या माणसाला तर काही म्हणून फायदाच नाही. हमेशा पाहिलं तर माहीत चूक दिसते. त्या गावातल्या बाया एक नंबरच्या बदमाश आहेत, माराक करतात, ते दिसत नाही या माणसाले.
तोलाच राग करतात का होत्या? तोलाच राग करतात का? लोकांच्या घरी जातात का ते भांडेले? तुलाच घरी काऊन येतात?
तर मी काय करू? मला झुरतात त्या, मा पैसा पाहतात, मा बंगला पाहतात, म्हणून जैतात त्या. हिच्या जवळ पैसा, हिच्या जवळ बंगला आहे. लोक तर निरा निरा भुई फुकूनच निजेल आहेत. गर्विष्ट बरी कांडली. पाय न पाय न, लेकाले काळजी नाही, नवऱ्याले काळजी नाही, सुनीला तर त्याच्यापेक्षा नाही. एखादी सून असती तर हळद गरम करून आणत होती, लावत होती सासूले, पण हे तर दुरून मजा पाहिजे. त्या बायाला उलसक म्हणलं नाही, उलशी सासू समोर खिसणी लई हे. एखादी सून धावत पळत येत होती, सासूले वाचवत होती, हे दुरून तमाशा पाय, पण म्हणलं नाही एका बाईले. हो माय बाई, खुश आहो आते बाई तुम्ही. माय म्या म्हटलं नाही का? हा, मग ते बायाच्या मधात काय करू माय बाई मी? हा, तुमची चुकी, तुम्ही काय लोकांच्या घरात भांडणं लावत राहता आणि मी काय ते बायाले काय म्हणू माय मग? हा, मा कोण ऐकते माय? आणि त्या बायाले म्हणून मला ऐकतात का त्या? आणि म्या म्हटलं नाही का? कशा आहो आते बाई, म्या म्हटलं नाही का? हा, म्या म्हटलं ना माय की मारू नका मा सासूले, मारू नका मा सासूले, पण आता काय करावं बाई, त्या शांता काकू चिडलच तशा होत्या. माय मावर नका आणू माय बाई, म्या म्हटलं व, पण आता मला आवडतात का एवढ्या पाच सहा बाया?
मी म्हणतो तुले लोकांच्या घरात तोंड घालायची गरज काय असते? तुले घरात धंदा नाही का व? हा सुन बाई, आजपासून इले एक टाइमचा स्वयंपाक, एक टाइमचा स्वयंपाक हिनच केला पाहिजे. सकाळचा स्वयंपाक हिच्या इकडे लावून दे. हा, तू त्या पोरीची तयारी करत जाय, तिला शाळेत पाठवत जाय, तुला काय वदरलं असलं धंदा तो करत जाय. इले जरा धंद्यात घाल जरासा, इले जरा धंद्यानं याच्या चरली की मग इले जरासं हे होईल. रिकामी असते, आयतं बसून खाते. हा, अन काय करीन मग रिकाम्या टायमात? लोकांच्या घरानं भांडणं लावते.
माय कसा माणूस आहे व, सुनीच्या लेकाच्या देखता असा बोलते. हा, ते हाव पावीन ना. आते बाई, म्या हळद गरम करायलाच ठेवली, हळदीचं दूधही केलं. त्या म्हटलं जरसा का आराम पडते, माल्यावर नका आणू माय, मी सबन करतो. पण आता तुम्ही बाई असे उपट धंदे करसान तर तुमच्या मधात येत नाही हो बाई. मी काही कोणाच्या घरी जात नाही, मी कोणाच्या दारात नाही ना, लेण्यात नाही ना, घेण्यात नाही. तुम्हालाच उठून कुरापती सुचतात अशा. मग काय करा, आम्ही काय करा, तुमच्या मागच पाहा का निरा?
काही गरज नाही सुनबाई, काही गरज नाही. तू तुला धंदा कर आणि तुला हे कर. काही लावा लागत नाही तिले हळद आणि गियत. लय पराक्रम गाजून आली का तिले हळद लावा लागते? काही हळदीचं दूध गीत घेऊ नको ते.
मामाजी, मी केलं आता.
आण दाखव, मी पेतो. दे मा अंगाला उरली सुरली सारी हयद या बाईनं तर लावलीच. हा सारा गावात निघाले की खालची मान वर नाही करतायत, जो ते माणसं कुचकुच कुचकुच करतात. हा सारी समाजात नालस्ती करणं लावली या बाईनं. दुसरा दिवस निघाला, दिवस निघाला की भांडणं, दिवस निघाला की भांडणं. लोकांच्या घरी खायला नाही काय तरी पण कसे खुश राहतात. होती तर निरा धूर निघून राहिला तरी पाहिलं तर काहीच सुख नाही.